एक तरी अवधान ऐकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञा उत्तर उघड माझे ऐका. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमः. सद्गुरुं तं नमः. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्येंचे अधिकरण, ते बंधू श्री चरण तेचे नमस्कारो आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पवन झालो चराचरी. मी चौकळा कुसरी काही तऱ्हेने, परंतु वचने बोलतो अति भाविक, याच कारणे तुमचा अनुग्रह लाभलो पवन झालो चराचरी. ग्रंथराज ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 9 त्यातील पहिली ओवी, एकतरी अवधान ऐकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञा उत्तर उघड माझे ऐका. आज इथं आपण जमलोय तर खूप दिवसांची इच्छा होती की आपल्याकडे सत्संग व्हावा एका दिवशीचा, आणि हा सत्संग आज खरंच सगळ्यात जास्त संख्येने आज सगळे आपण उपस्थित आहे सगळे, आणि तो आनंद प्रत्येकाचे प्रश्न येतं, प्रत्येकाच्या मनामध्ये आपण जे चिंतन करतोय, जे नाम घेतले त्याचे जे प्रश्न पडतायत ना, त्याचे सगळ्यांचे उकल होते. आणि मग जे आपलं सुस्वरूप आहे, ज्या सुखासाठी आपण धडपडतोय, तर काय सुख आहे बरं? आता ही माझंच उदाहरण म्हणजे माझा अनुभव सांगते. आपण संसारामध्ये किंवा आपण सुख शोधत असतो, काही ह्याच्यात सुख आहे, घरातल्या एखादी वस्तू भेटते त्यात सुख भेटते, काही शेतात माल केला त्याला पैसे भेटले तर तात्पुरतं सुख आहे, ते पैसे किंवा घरातल्या त्या वस्तूचा आनंद तात्पुरता राहतो. परंतु जे नाम आपल्याला भेटले ते खरंच त्या संतांनी आपल्यासाठी हे जे करून ठेवले, जे ओव्या करून ठेवल्यात, आपण ज्ञानेश्वरी वाचतो, भागवत वाचतो, त्या वाचनाच्या माध्यमातून सहज एक ओवी अनुभवत होते की एक एक येऊन कोटी कोटी फेरा मग वारा लागे मनुष्य घ्यायचा. खरंच माझे एवढे जन्म झाले असतील का? आणि आपण म्हणतो खरंच म्हणजे हे जे ज्ञान मिळते संतांचा व्याघ्रसिंहाचे दूध डोळे, चंद्रामृतही हाती पडे, परी हरिप्रियाची भेटी ना तुडे, दुर्लभ भाग्य मनुष्य गाडे.
दुर्लभ भाग्य गाडे माणूस.
म्हणजे असं दुर्लभ भाग्य ज्यावेळेस आपण ह्या वय असतो, ह्या वय अनुभवतो, त्याही वय असतो, आणि म्हणजे दुर्लभ आपल्याला जे नाम भेटले, दुर्लभ ही साधू संतांची संगत आपल्याला भेटते, हे किती दुर्लभ आहे बरं. आपण आसपास पाहतो हे नाम कोणाकडे आहे?
हे नाम कुणाकडे आपण आईने हे पाहतच नाही. मग ज्या अर्थी हे नाम त्यांच्याकडे नाही, मग आपलं भाग्य किती थोर आहे. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन हा लाभ पद्मनाभ. तो जो पद्मनाभ आहे ना, आपण म्हणतो काय, आईची आपली नाळ तोडली नंतर मग आपण ते विसरून जातो का? आईच्या पोटात असताना आपण भजन करत असतो, मी कोण आहे त्याचा असं म्हणतो देवाला की आपण बाहेर आल्यानंतर आपण देवा तुझं भजन करतो, पण बाहेर आलं का विसरून जातो. घरी वायू लागत स्मरण हे श्री तत्वता, ओळखू लागे माता पिता कोण कोण मी कोण आहे. मग आपल्याला नाव ठेवलं का आपण त्याचा चार्ज, म्हणजे अनुभव. मी हा माझा असा विचार केला, त्याच्यानंतर मी इथपर्यंत पोहोचले. आपण जेव्हा विचार करतो ना तेव्हा आपण पुढचं पाऊल टाकायला सुरुवात करतो. खरंच मी ते ठेवलेलं नाव आहे का? नाही ना. मग जे नाव आपल्याला भेटले का मी ते ब्रह्म आहे. तुकारामाला म्हणतात देव पाहावायचे गेलो ते देवच होऊन गेलो. मग मी देव आहे की नाही याची प्रचिती जेव्हा आपण ग्रंथांचं वाचन करतो, बारकावे पाहतो. माऊली म्हणतात नवव्या अध्यायामध्ये की माझे विस्तारपणाची नावे ते जगती नव्हे आगवे, जैसे दूध मराले दही, दूध जैसे दूध मराले त्याची दही. दूध विरजण आपण सध्या सगळ्या महिला आहोत, दुधात जर विरजण एक चमचा विरजण टाकतो की लगेच काय होतं, त्याचं दही व्हायला थोडासा कालावधी येतो, त्याचं दही होतंय. मग जसा हा बदल घडतो तसा जे नामाचं आपण चिंतन करतोय, ज्या अर्थतेने आपण जेव्हा चिंतन करतो ना तेव्हा तो आत जो पांडुरंग आपल्याला भेटतो, जी उन्मनी आपली अवस्था होती. दत्त महाराज म्हणतात दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जेव्हा आपली अशी अवस्था होती उन्मन अवस्था, ती अवस्था आपल्याला त्याचा आपण अनुभव घेतो असतो. आणि मग जेव्हा आपण अनुभव घेतो मग खरंच वाटतं का आपण मी खरंच तो वासुदेव, त्या तत्वता मीच तो देव आहे. नवे नवे संत सांगतात, संत सद्गुरू आणि आपण आपणासारखे करते तात्काळ, नाही काळवेळ तया लागी, अशा अवस्थेला ते आपल्याला पोहोचवतात. मग खरंच त्या गोष्टीचं, त्याच नामाचं किती महत्व आहे. म्हणजे का बीजच झाले तो का भंगाराचे अलंकार, तैसा मज एकाचा विस्तार होते हे जग. हे एका भगवंताचा हा विस्तार आहे. जसं आपण ते खरंच आपण वाचतोच ना, ते नामाचं अधिष्ठान मनात ठेवून जर वाचतो ना, एक एक फुटणारं ते आतून जे तत्वज्ञान आहे ना, एक फुटणारं काय सांगते ते. एक बीजाच्या आपण पाहतो हे बीज, एक आपण बाजरीचा दाणा घेतला, एक बीजा केला ना मग भोगीचे कणीस. मग आपण त्या बारकावे जेव्हा ते ज्ञान नसतं तेव्हा कळत नाही हे कणीस येतं कुठून, हा दिसायला दिसतंय. आपण त्या बीजाचं रोपण करतो, त्याच्यानंतर त्याला ती अंकुर येतो, नंतर त्याचं मोठं झाड होतं आणि त्याच्यानंतर त्याला ते कणीस येतं. आपण ह्या ज्ञानाच्या दृष्टीने त्याच्याकडे पाहत नव्हतो. जेव्हा ते ज्ञान भेटलं, आपल्या भाग्याचा कुठेतरी उदय झाला आणि ते सद्गुरू आपल्या जीवनात आले. आणि मग आपण म्हणतो कोटी जन्माची असेल पुण्य आहे तरीचेही मुखी हरीचे नाम, ते मुखात ते नाम येण्याकरता कोटी जन्माची पुण्य आपल्याला होती, म्हणून ते नाम आपल्याला मिळालं.
मग ही जी आपल्याला ही जी संगत आहे ना, हे सुद्धा आपण हे सोपं काम नाही एवढी इथे येणं, हे ऐकणं. आणि जे आपल्याला नाम भेटले, ज्या सद्गुरूंनी आपल्याला नामाची ओळख करून दिली आहे, ते नाम आपण डोळ्याने पाहू शकत नाही. जसं आपण हरिपाठात म्हणतो, आपल्या सहित सगळेजण म्हणतात ज्यांना नामाची ओळख नाही का, निर्गुण निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर हरिसी भजे. हरिसी भजे, त्या हरीला भजायला निर्गुण निराकार तो आत्मतत्व आहे, त्याला आपल्याला जर पाहू शकत नाही, आपण कसा विश्वास ठेवतो त्याच्यावरती? आपल्या त्या नामाचा, त्या चिंतनाच्या वेळेस आपल्याला ती अंगावरती रोमांच येणं, हसू येणं, रडू येणं, ज्यावेळेस आपल्याला खऱ्या अर्थाने ती अंगामध्ये ते वेगळे पण दिसू लागतं, आपल्या अंगावरती येणारे ते वेगवेगळे छटा दिसू लागतात आपल्यावरती, असं मला का होतं? मग असं ज्या साधू संतांना जो अनुभव आला तोच आपल्याला येतो. जसं ती जानाबाई म्हणते, एकची धागा नाना परी कपडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे.
मुक्ताबाई.
मग अशी जर आपल्याला जगामध्ये ब्रह्म कसं दिसायला पाहिजे? आपण म्हणतो अधिष्ठान, कापडाचं अधिष्ठान कापूस आहे, आपलं अधिष्ठान काय? आपण याचा विचार जेव्हा कधी करतो माहिती आहे का? खरंच आपलं अधिष्ठान ते आहे का? नाम बहुतेक नाम घेणारे खूप असतात तो असं आजूबाजूला का म्हणजे आमच्या गावात किंवा आपल्या सगळीकडेच आहेत. नाम घेतले नुसतं ठेवून दिले. जसं ज्याप्रमाणे संत सांगतात की एखादी वस्तू आपण घेतो, ते ठेवून देतो, त्याचा उपयोगही होत नाही, मग त्याचा आपल्याला त्याचं महत्त्व कळत नाही. ज्याप्रमाणे आपण नाम म्हणजे परीस आहे, त्याच्यात जर ते कापसात तसाच ठेवला, त्याला जर लोखंड त्याच्या शेजारीच आहे, परंतु आजूबाजूला कापूस आहे, त्याचा लोखंड त्या परिसाचा स्पर्श लोखंडाला फक्त त्यामध्ये कापूस आहे तरी सुद्धा त्याचं सोनं होऊ शकत नाही. तसं आपल्यामध्ये विषय असतात, ते विषयांचा पडी पाडू गोड परमार्थ लागे कडू, कडू तो विषय गोडू जीवाचे झाला. त्या विषयामुळे आपल्याला कळत नाही का हा भगवंत असा आहे म्हणून, त्या नामाचं एवढं महत्व आहे म्हणून. मग तसंच ह्या परिस आहे ना, तो मध्ये कापसाचं आवरण लागल्यामुळे त्या लोखंडाचं सोनं होत नाहीये. मग आपले तेच होते कधी कधी ना, सहज म्हणजे मी बहुतेक प्रवचनाच्या माध्यमातून ऐकले की जेव्हा आपण सत्संगात असतो ना, त्यावेळेस आपण त्या बोधावरती असतो आणि बाहेर गेले नसतो, असं नाही मला अनुभव आला. कारण माहिती आहे का, जेव्हा आपण बाहेर पडतो ना त्यावेळेस ज्यावेळेस आपण एखादं संकट येतं किंवा आपण विचार करत असतो, काही एखादं काम करत असतो ना, ते वलय ज्याप्रमाणे भगवंताच्या पाठी असतं ते वलय, ते नामाचं वलय आपल्याही भोवती तसंच असतं. हे अनुभव म्हणजे आपण जेव्हा संकट येतं ना, आपल्याला ते नामाची लगेच आठवण येते. नामाची आठवण नसते अशातला भाग नाही, आठवण नाही, सतत नामाच असते. आपण जसे श्रीपाद बाबा म्हणतात किंवा त्यांचे अन्वय की श्वासाने करा भजन गड्यानो, श्वासाने करा भजन, श्वासाने करा भजन गड्यानो, श्वासाने करा भजन, नाहीतर वाया जाईल जन्म. जर श्वासाने त्या भजन केलं आपण त्या नामाचं, तरच आपण त्या पवित्र्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि नामाचं चिंतन करण्यापुरतं जर नाही केलं तर नाही पोहोचणार. ते चिंतन आपल्या सतत सतत म्हणजे जेव्हा आपण जागृती, स्वप्नी, सुषुप्ती तिन्ही अवस्थेत ते चिंतन तसंच जर राहिलं ना, तर आपल्याला आपण म्हणतो ना, जर मग मी माझा प्रश्न मांडला असं का होते, म्हणजे मन थोड्यासाठी कुठेतरी खचित होतं. जेव्हा आपण त्या ग्रुपमध्ये येतो ते एक प्रश्न आपल्या मनामध्ये कुठेतरी गुरुतलेला असतो, असं का होतंय, म्हणजे आपण समोरच्याला सोडून नाही करता, तर संतांचं हृदय दयुक्त होतं अंतकरण तसं. आणि आपलं पण समोरचा जीव जेव्हा तो निष्कामतेने सेवा करतो सगळ्या जीव सगळ्या लोकांची, तर त्याही जीवात बदल झाला पाहिजे असं कुठेतरी मनातून वाटतं. आणि मग वाटतं ना, मग त्याच्यासाठी आपण एक तत्परतेने त्याला सुधारण्याचा प्रयत्न करतो. मग आपल्याला ती आपण म्हणतो त्याला आपल्याला फल का भेटत नाही. जसं ताईंनी मग एक म्हणजे एका वाक्यात ते मला सुचवलं का, आपण देवाची भाव बाहेर टाकत नाही, टाकूनही बाहेर राहिलो निश्चिंती, निरविले संती, हा निरविले शांती विठोबाची. म्हणजे आपण देवावरती तो भार घातल्यावरी होईल काय बारी नारायण. आपण तो भार त्याच्यावरती खरंच म्हणजे मनापासून टाकत नाही. आणि मन जसं आपण दुटप्पी असतं ना, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह, दोन प्रकारचे एक आपण चिंतन करत असतो. जेव्हा आपण संतांच्या संगतीत येतो ना, मग आपण बरोबर पॉझिटिव्ह या मार्गाने सतत जात असतो. म्हणून संतांची संगत. आणि एक आपण सत्संग आहे ना, आपण खरंच करायलाच पाहिजे एक महिन्यातून तरी. जो आपण एकादशी आहे जो आपण जो घरी प्रत्येकाच्या आपण म्हणतो एकादशी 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 दुप्पट कशी घरी आल्या का प्रत्येकाचं चालूच असतं. आणि नामचिंतन करतो, खरंच आपलं लक्ष लागतं का? आपण आपलं जर निरीक्षण केलं ना तर 5 मिनिटं झाले, 10 मिनिटं झाले, मी चिंतनाला बसलो बाबा, मला लक्षच लागत नाही. कारण बहुतेक लक्ष आपल्या संसारात असते आणि कुठेतरी एक 8 तासांनी बसतं तर ते चिंतन होतं, किंवा जर आपण सत्संगात येऊन बसलो ना तर होतं. आणि खरंच आपण इथं आलोय ना, इतका आनंद, कारण मी तू पणाची झाली बरोबर. इथं आपण आपलं स्वतःला मी आणि तू, जेव्हा आपण घरी चिंतन करतो, घरी वाचन करतो, सतत आपण एखादा सहज म्हणून जातो का ठाईचं बसून करा एक चित्त आवडी अनंत बाबा, तो आवडी अनंत जेव्हा तोपर्यंत माझ्या ठसत नाही, मी कसं ठाईत बसून करायचे एक चित्त आवडी अनंत बाबा, तो ठसण्यासाठी संतांची संगत जरुरीची. संत एकांती बैसले सारे निवडून निकाली, तेही विठोबाचे नाम. ते नाम आपल्याला भेटले, त्या नावाची ओळख आपल्याला झाली. मग ते नावाची ओळख आपल्याला झाली तर आपल्याला ते नाम कितपत आपल्याला ते चिंतन करायचे कितपत. आणि आपण म्हणतो की देव आणि आपण वेगळं नाही, मग आपण म्हणतो आपण का बरं देवासारखी चमत्कार करत नाही, का बरं असं होते? हे जे आहेत ना आपण, कारण हे जे अनुभव आहेत ना आपण दुसऱ्या सांगायला गेलो का मग तुम्ही का बरं तसे चमत्कार करत नाही, साधे साधे लोक लगेच प्रश्न विचारतात. पण ज्यावेळेस आपण संतांची ज्यावेळेस हे जर ग्रंथ नसले सांगू शकलो नसतो आपण त्यांना.
ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा ज्यावेळेस निवृत्ती महाराजांचा जेव्हा ते सद्गुरू झाले, सद्गुरूंनी त्यांना जेव्हा त्यांना अनुग्रह केला ज्ञानेश्वर महाराजांना, त्याच्यानंतर त्यांना कळलं का रे मी या 3.5 हाताचा शिरा एवढा नसून तो मी किती मोठा महान आहे.
अनुरेणू थोकडं
गगन हा पै गगन जेवढे असे, पवनही गगनही तेवढाच असे, सहज हलविले वेगा दिसे एरवी गगन तोची तो.
पै गगन जेवढे असे, पवनही गगनी तेवढाची असे, गगनी तेवढाची असे, सहज हलविले वेगा जसे एरवी गगन.
आपण वाचताना ती ओवी आली होती लक्षात, पण आता ती सहज बोलण्याचं नका म्हणतात ती ओवी, म्हणजे ती अनुरूपित पडते की आपण आपल्याला म्हणजे आता पंखा हलतो इथे, हवा होती तर जाणवत नव्हतं, जेव्हा पंखा हलला तेव्हा ते जाणवलं की ती आहे. तसं तो भगवंत आपल्या सभोवती, आपल्या पुढे मागे सतत येतो आपल्या. मग त्याची अनुभूती कधी येते आपल्याला? जेव्हा आपण संतांच्या मांडीला बसतो, जेव्हा चिंतन करतो. आणि चिंतन चिंतन आता एक शेवट घेते मी, कारण चालू असताना चालू प्रवासामध्ये ना कारण आपण सुख आणि दुःख, आपले संत सांगतात आपल्याला, सुख दुःख समान सर्व जीवांचा कृपाळ, ज्ञानाचा उद्बोध भक्ती प्रेमाचा कल्लोळ, धन्य जगी तोचे एक हरिरंगी नाचे, राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. आपण म्हणतो राम कृष्ण, आणि हा जे आहे ना आपण वरवरचा अर्थ घेणार आहे राम कृष्ण सतत आपण म्हणजे बाकीच्यांना बघा ना, रामकृष्ण हरी मंत्र दिलं का रामकृष्ण हरी नामाचंच ते चिंतन करतात. आपण पाहतो आणि पाहताना कसं वाटतं आपल्याला, ते रामकृष्ण हरी नामाचा उच्चार करतात, चिंतन करतात, मग ते हे नाम त्यांना हरी भेटण्याची गरज आहे. आणि कुठेतरी आपण म्हणतो एक टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्याने तो तिथं पोहोचतो. आणि त्या जन्मामध्ये सद्गुरू जीवनात येण्याकरता आपण म्हणतो ना, घर ज्यावेळेस आपलं निष्काम कर्म आपल्याकडून घडते ना, तेव्हा घर चालतं आपल्या गुरु येतात. आणि खरी गोष्ट आहे, अनुभवाची गोष्ट आहे.
ऐसी कर्म कर्म करता.
आणि म्हणजे जायची कुठे जायची गरज लागत नाही. आणि ते नामाचा सुरुवातीला नाही लगेच त्याचं महत्व कळत, जेव्हा आपलं चिंतन होतं ना आणि आजूबाजूला जेव्हा पाहतो आपण, जे भेटले ना आपल्याला लाख मोलाचं, म्हणजे तिची उपमाच करू शकत नाही, एवढ्या मोठ्या याचं ते नाम आपल्याला भेटले. कारण प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा तसे बघते, जरी बोल गंगावती स्वीकारायची. म्हणजे समोरच्याला आपण म्हणजे भोले शंकर यांच्या आपण लेवलला ते त्यांना पाहतो त्यांच्या लेवलला, मग ते जे आहेत ना आपल्यासाठी ते भोले शंकर आहेत, मग आपल्याला सुद्धा त्या लेवलला आपल्या संतांनी पोहोचवले. मग ज्या त्या लेवलला पोहोचले, मग माझ्यातलं निर्गुण जे तत्व आहे ना, जो आपण ज्या ज्या सत्याने बोलते, ज्या सत्याने मी चालते, चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलविते हरिगुण, देखवी ऐकवी एक नारायण तयाचा भजन. मग तो भजन, ते भजन कोणतं, मग तो हरी कोणता, त्या हरीची खऱ्या अर्थाने एक आत्महितेने किंवा एक आपण अट्टहासाने किंवा ठामपणे सांगू शकतो का तो हरी म्हणजे एक हरी आत्मा शिव शिव सम वाया तू दुर्गमन घाले म्हणून.
जीव शिव सम घाली.
मग आपण त्या हरीला ओळखले ना, आपण ओळखले ना, मग त्या हरीची आपण भक्ती करायला पाहिजे का नाही. मला एक म्हणजे मी एक अनुभव सांगते. मी एक एसटीने प्रवास करत होते आणि एक मला विचारत होते की म्हणजे ती भक्तीच करणार होते, तुम्हाला राम माहिती आहे, कृष्ण माहिती आहे, मग हरी माहिती आहे का? तोपर्यंत नाम नव्हतं माझ्याकडे. म्हटलं रामाचा जन्म झालाय, कृष्णाचाही जन्म झालाय, मग हरीचा तर अजूनपर्यंत काही आठवलं नाही. पण जेव्हा मला अनुग्रह मिळाला मग मला कळालं का हरीचा जन्म आपल्याच आतमध्ये जेव्हा आपला अनुग्रह झाला ना तेव्हा आपल्याला तो हरीचा जन्म झालाय. आपण म्हणतो ना तो पाहुणा घरी आला, मग तो खरंच तो देव आपल्या अंतःकरणामध्ये आपला अनुग्रह भेटतो ना, अंतःकरणामध्ये तो देव आपल्या घरी पाहुणा म्हणून येतो. मग त्या पाहुण्याला पाहुणचार आपण ते केलाच पाहिजे ना. मग तो पाहुणचार तो चिंतनाने, तो मननाने केला, निधिध्यासनाने केला, तो आतमध्ये सतत जागृतच आहे, तो आहेच आहे. तो आपण म्हणतो ना आपल्या आतमध्ये तो नारायण आहे ना, तो सतत तो आहे. परंतु ज्यावेळेस आपल्याला ओळख होते, चिंतन होतं ना, मग तो जागृत होतो आणि मग ते असे सात्विक भाव आपल्याला जागृत होतात. जसं त्या ताईमध्ये मग झाले त्या गळगळत्या धारा आपण पाहतो ना, मग ते असे सात्विक ज्यावेळेस आपण दुसऱ्याला पाहतो ना, आपल्यामध्ये ते जागृत होतं, कारण आपल्यामध्ये ते सत्व आहे ना. तैसा हृदयामध्ये रामू असं सर्व सुखाचा आराम, का भ्रांताचे काम विषयावर, मी का गुंतायचं दुसरीकडे, का विषयामध्ये गुंतायचं, तरी आपण जातो. म्हणून सतत संगत सतत महत्वाची आपल्याला. आणि एक शेवटचं बोलतो की तुकाराम महाराजांचा तो अभंग आहे, ज्यावेळेस आपल्याला थोडं तरी दुःखाच्या बाजूला जातो ना तेव्हा ती त्या अभंगाची सतत जाणीव होते. एक वेळ करी या दुःखा वेगळे, एक वेळ करी या दुःखा वेगळे, दुरितांचे जाळे उगवणी, दुरितांचे जाळे उगवणी, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस. बहुजन्मी आम्ही
बहुदूरवरी भोगविलो भोगा.
बहुदूरवरी भोगियले भोग, आता पांडुरंगा सोडवावे, आता पांडुरंगा सोडवावे, आता पांडुरंगा सोडवावे. आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस. खरं तर ते पाय कोणते? तर देवा तुझे चरण, तुझं नाम सतत आहे आणि ह्या संसारची नौका तू काय कर पैलतीराने, एवढीच एक अपेक्षा आणि सतत तुम्हा संतांची संगत अशीच भेटत राहो आणि मनातले प्रश्नांचे निवारण सतत माझ्या ते सर्वांचं कर द्यावा, एवढीच एक अपेक्षा करून थांबते. पुंडलिक वरदे.